गुडाळ येथे विद्यार्थ्यांच्या विविध कलागुण दर्शनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी ND Ayre प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. अध्यक्षस्थानी गावच्या सरपंच शिवानी हुजरे होत्या. संचालक अभिजित पाटील, गुडाळचे केंद्रप्रमुख DS Sawant, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दत्तात्रय पाटील, उपसरपंच राजाराम सुतार, पत्रकार संभाजी कांबळे, शिक्षक नेते मधुकर मुसळे, ग्रामपंचायत व शाळा व्यवस्थापन समिती सदस्य गुडाळ व सर्व ग्रामस्थ हजर होते. आयरे यांनी आपल्या भाषणात विद्यार्थी जीवनातील शिक्षणाचं महत्त्व सांगितलं. त्याचबरोबर सर्व विद्यार्थ्यांनी मराठी शाळेतूनच शिक्षण घेणं महत्त्वाचं आहे हे विशद केलं. स्नेहसंमेलन केवळ नाट्य, नृत्य यांचा आविष्कार न राहता ते विचारांचं संमेलन बनलं. हे संमेलन अंतर्मुख करणारं होतं, असं प्रतिपादन प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणात व्यक्त केलं. विद्यालयाच्या परंपरेनुसार विशिष्ट संकल्पनेवर आधारित स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी जागर जाणीवांचं या संकल्पनेवर आधारित कार्यक्रम विद्यालयाच्या सभागृहात सादर करण्यात आला. भावसाक्षरता, वैज्ञानिक दृष्टिकोन, वाहन विवेक, राष्ट्रीय जबाबदारी, ध्येयनिश्चिती, निसर्गाबाबतची कृतज्ञता या समाजमन घडवणाऱ्या विषयांवर मुलांनी कला, नृत्य, नाटक यांच्या माध्यमातून सुंदर सादरीकरण केलं. त्याला सर्व रसिकांनी टाळ्यांच्या गजरात दाद दिली. कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे कार्यक्रमात 100% विद्यार्थी सहभागी झाले होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक संजय पाटील यांनी केलं. सूत्रसंचालन विक्रम वागरे यांनी केलं. आभार सर्जेराव कोपर्डेकर यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी गुडाळहून संभाजी कांबळे.